Hi friends, welcome to Sadhana's recipe and happy Christmas to everyone. नमस्कार. तर आज आपण आपल्या चॅनलवरती ख्रिसमस स्पेशल फ्रूट केक कसा बनवायचा तो पाहतोय. त्यामध्ये मी अंड वापरलेलं नाही आहे किंवा मैदाही वापरलेला नाही आहे, काही वेगळे पदार्थसुद्धा वापरलेले नाही आहेत. अगदी सोप्या पद्धतीने गव्हाचं पीठ आणि रवा वापरून सोप्या पद्धतीने हा आपण केक बनवतोय. क्रिसमसला प्लम केक किंवा अशा प्रकारे फ्रूट केक जास्ती बनवले जातात. तर मी आज तुम्हाला अशा प्रकारे परफेक्ट फ्रूट केक कसा बनवायचा तो दाखवणार आहे, तोही अगदी सोप्या पद्धतीने आणि घरगुती साहित्यात. चला तर मग चालू करायची रेसिपी करूयात चालू. तर सगळ्यात अगोदर मी इथे मोठा मिक्सिंग बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये घेत आहे रवा. तर मी इथे दीड वाटी हा रवा घेतलेला आहे. रवा मी इथे बारीक वापरलेला आहे, पण तुमच्याकडे मोठा असेल तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. दीड वाटी रवा होता तर त्यामध्ये मी एक वाटी दूध टाकून घेतलेला आहे. कुठलीही केकची किंवा बेकिंग रेसिपी करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की प्रमाण प्रमाण हे परफेक्टच हवं, थोडं कमी जास्ती असं नको आहे, परफेक्ट प्रमाण घ्यायचं आहे. दीड कप किंवा दीड वाटी रव्यासाठी मी एक वाटी दूध घेतलेलं होतं आणि यामध्ये मस्त असं टाकून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घेतलंय. आता छान रवा फुलेल. रवा फुलतोय किंवा भिजतोय तोवर आपण पुढची प्रोसेस पाहूयात किंवा काही मिक्सिंग करून घेऊयात. तर त्यासाठी मी दुसरा बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं कुठलंही तूप वापरू शकता. अर्धी वाटी तूप होतं तर मी यामध्ये अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही फार आंबट वापरायचं नाहीये, मीडियम किंवा रेग्युलर जे दही असतं नॉर्मल तेच वापरायचं आहे. आणि मी यामध्ये टाकत आहे साखर. तर मी इथे अर्धी वाटी तूप घेतलंय, अर्धी वाटी दही घेतलेलं आहे आणि एक वाटी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्ती करू शकता. आणि मी छान कलर येण्यासाठी आणि चवही छान येण्यासाठी एक चमचाभर यामध्ये कॉफी पावडर टाकून घेतले. कॉफी पावडर टाकल्यामुळे एक छान फ्रेश अशी चवसुद्धा येते आणि छान ब्राऊन असा रंगसुद्धा येतो. तर हे फ्रूट केकसाठीचं आपण हे बॅटर रेडी करून घेत आहोत. अशा प्रकारे विस्कच्या मदतीने छान फेटून घ्यायचं आहे किंवा छान असं लपलपीत करून घ्यायचं आहे. एक तीन ते चार मिनिट कंटिन्युअसली आपल्याला अशा प्रकारे छान विस्क करून घ्यायचे. तर मी इथे हे अर्धा चमचा इथे खाण्याचा सोडा टाकलेला आहे, जो आपण रेग्युलर खाण्याचा सोडा वापरतो तोच. त्यानंतर मी यामध्ये एक चमचा भरून बेकिंग पावडर टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकून घेतले. तर मी इथे हे मोठ्या चमच्याने टेबल स्पूनने प्रमाण घेतलेलं आहे आणि टुटी फ्रुटी किंवा चेरीसुद्धा म्हणतात बरेच जण, याला टुटी फ्रुटी म्हणतात, ती टाकलेली आहे एक दोन ते तीन चमचे. आता यामध्ये आवड तुमची आहे, जास्तीची टुटी फ्रुटी आवडत असेल अजून थोडीशी जास्ती टाकलात तरीही चालेल. तर आता हे सगळे जिन्नस आपण छान मिक्स करून घेऊयात किंवा सोडा आणि बेकिंग पावडर टाकल्यानंतर अशा प्रकारे थोडंसं व्हिस्कने फेटूनच घ्यायचं, जेणेकरून हे छान फुलून येईल. आता इथे हा रवासुद्धा छान भिजला गेलेला आहे किंवा दूध पूर्णपणे याने प्यायलेलं आहे, तुम्हाला इथे लक्षात येत असेल. किंवा घट्टसर अशा प्रकारे गोळा रेडी झालाय, जसं आपण पीठ वगैरे मळतो अगदी त्याच प्रकारे. आता आपण या भिजलेल्या रव्यामध्ये टाकणार आहोत हे मिक्सचर किंवा आपण जे बॅटर बनवून घेतलेलं होतं सगळे लिक्विड जिन्नस टाकून किंवा हे जे बॅटर बनवलेलं आहे ते यामध्ये मी पूर्णपणे ओतून घेतलेलं आहे. अशा प्रकारे पूर्णपणे ओतून झाल्यानंतर आपल्याला आता हे मेन काम करायचं आहे यामध्ये, ते म्हणजे पूर्णपणे व्यवस्थित लम्स न राहता यामध्ये, म्हणजे यामध्ये गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत, अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे. जर या केकच्या बॅटरमध्ये गुठळ्या राहिल्या तर केक व्यवस्थित फुलत नाही किंवा फुगत नाही आणि स्पॉन्जी होत नाही. केक जर आपल्याला बेकरीसारखा स्पॉन्जी व्हायला हवा असेल तर अशा प्रकारे फेटून फेटून घ्यायचा आहे, जेवढं शक्य होईल तेवढं. तुम्हाला अशा प्रकारे व्हिस्कनं करायचं नसेल, तुमच्याकडे बीटर मशीन असेल त्याने सुद्धा तुम्ही अशा प्रकारे बीट करून घेतलात तरीही चालेल. आता मी फेटून झाल्यानंतर यामध्ये एक तीन ते चार ड्रॉप व्हॅनिला इसेन्स टाकलेला आहे. व्हॅनिला इसेन्सऐवजी तुम्ही मिक्स फ्रूट इसेन्स टाकलात तरीही चालेल, पण व्हॅनिला इसेन्स आपल्याकडे असतंच, आपण आईस्क्रीममध्ये वगैरे किंवा काही पदार्थांमध्ये वापरतो, ते जनरल आहे किंवा नॉर्मल आहे, कोणाच्याही किचनमध्ये असतंच. त्यामुळे मी यामध्ये एक तीन ते चार ड्रॉप व्हॅनिला इसेन्स टाकून घेतले आणि हे मिश्रण प्र-, अजून एक वेळेस छान फेटून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये साधा आणि मेन इन्ग्रेडियंट टाकतोय, ते म्हणजे मी इथे गव्हाची कणिक टाकलेली आहे किंवा गव्हाचं पीठ. तर मी यामध्ये अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. परत एक वेळेस मी सांगते की प्रमाण योग्यच घ्यायचं आहे, जेणेकरून हे परफेक्ट बॅटर तयार होतं. यामध्ये काहीही कमी जास्ती करायचं नाहीये, मी जेवढं सांगितलेलं आहे तेवढंच जर तुम्ही टाकलात तर अगदी परफेक्ट क्रिसमसला जसा बनवतात त्या प्रकारे हे हा केक तयार होतो. तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारे बॅटरची कन्सिस्टन्सी होते जर योग्य प्रमाण घेतलं तर, आणि असंच व्हायला हवंय कारण केक परफेक्ट होण्यासाठी. आता हे बॅटर आता रेडी झालेलं आहे. आता आपण केक टिनमध्ये हे ट्रान्सफर करूयात. तर मी हा केक टिन घेतलेला आहे, याला व्यवस्थित तेल कोट करून घेतले, त्यानंतर थोडंसं गव्हाचं पीठ टाकून डस्टिंग करून घेतलेलं आहे. आता मी हा केक टिन घेतलेला आहे, पण केक टिन सगळ्यांकडे असतोच असं नाही, केक टिनच्या ऐवजी तुम्ही कुकरचा डबासुद्धा घेऊ शकता. अशा प्रकारे थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये जी एअर असेल किंवा हवा धरलेली असेल ती निघून जाते आणि केक छान फुलतो किंवा छान स्पॉन्जी तयार होतो. आता मी यावरतून डेकोरेशनसाठी किंवा छान अजून चव येण्यासाठी टुटी फ्रुटी टाकते. आपण बॅटर बनवताना टाकलेलंच आहे, पण वरतून थोडंसं टाकायचं, केक छान होतो आणि परफेक्ट चवसुद्धा येते. हवं असेल तेवढी तुम्ही टाकू शकता, यामध्ये प्रमाण असं काहीच नाही आहे. मी अशा प्रकारे यावरतून तुटी फ्रुटी टाकून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि रंगीबेरंगी टुटी फ्रुटी टाकल्यानंतर किती सुंदर असा रंगही येत आलेला आहे किंवा किती छान वाटत आहे. आता आपण हा केक बेक करून घेऊया. तर त्यासाठी मी कढई दहा मिनिटं प्रीहीट करून घेतली आहे. त्यामध्ये मी इथे वाळू वापरलेली आहे. वाळू खूप छान हीट धरून ठेवते किंवा छान खूप वेळ गरम राहते, त्यामुळे मी इथे वाळू वापरलेली आहे. त्यामध्ये मी स्टँड ठेवला आहे, त्यावरती हा केक टीन ठेवलेला आहे. आता आपण ह्या केक टीनवरती झाकून ठेवूयात आणि झाकून ठेवून एक चाळीस मिनिटं आपल्याला हा केक मीडियम फ्लेमवरती छान बेक करून घ्यायचा आहे. अजिबात हाय फ्लेम करायची नाही, लो टू मीडियमच फ्लेम ठेवायची आहे आणि एक चाळीस मिनिटं हे झाकण न उघडता आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. हा हा तुम्ही या इथे पाहू शकता किती सुंदर रंग आलेला आहे. एक चाळीस मिनिटं हा केक मी बेक करून घेतला आहे. त्यानंतर सुद्धा पाच मिनिटं मी या कढईमध्ये असाच ठेवलेला होता गॅस बंद करून. आणि इथे पाहू शकता किती छान मस्त असा फुललेला आहे. आणि मी इथे सुरी घालतीये, सुरी घालून दाखवते तुम्हाला, अगदी क्लीन निघालेली आहे, त्याला काहीही लागलेलं नाही. याचा अर्थ हा केक परफेक्ट बेक झालेला आहे. विदाऊट ओव्हन, अंड न वापरता, मैदा न वापरता अगदी परफेक्ट असा हा फ्रूट केक तयार झालेला आहे. पण हा खाण्यासाठी आत्ताच रेडी नाही आहे. आता आपण हा असाच काढून ठेवूयात. पूर्णपणे हा केक टीन थंड व्हायला हवा. एक एक ते दीड तास लागतोच लागतो, घाई अजिबात करायची नाही. ज छान व्यवस्थित थंड झाला की हे पहा तुम्ही अशा प्रकारे कडा सोडायला हा केक सुरुवात करतो किंवा अशा प्रकारे कडा सोडतो, जेणेकरून हा केक लगेचच बाहेर येतो. गरम असेल तर अजिबातच येणार नाही किंवा मग तो चिरून जाईल, तुटून जाईल, व्यवस्थित परफेक्ट शेपमध्ये येणारच नाही. तर हा केक आता रेडी झालेला आहे, थंडही झाला आहे. आता आपण कट करायला घेऊयात. मी तुम्हाला कट करून दाखवते की तो कितपत स्पॉन्जी झालेला आहे. ओव्हनपेक्षा किंवा ओव्हनमध्ये जसा होतो अगदी त्या प्रकारे हा केक स्पॉन्जी झालेला आहे. तोही मी कढईमध्ये केलेला आहे, ते सुद्धा गव्हाचं पीठ वापरून. तुम्हाला वाट वाटणारही नाही की हा घरी बनवलेला आणि इतका साधा केक आहे ते. तर ही क्रिसमस स्पेशल अगदी सोप्या पद्धतीने केलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुमच्या घरी नक्कीच ट्राय करून पहा ही रेसिपी. रेसिपी आवडली तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छान नवीन आणि इंटरेस्टिंग रेसिपीसोबत.